Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आपण पाहतात Vishwa twenty four news. गणेश जाधव यांचा शिवमहोत्सव दोन हजार बावीस पुरस्काराने होणार सन्मान. आदित्यनाथ अर्बनच्या वतीने शिवजन्म महोत्सव दोन हजार बावीस पुरस्काराने पत्रकार गणेश जाधव यांचा सन्मान होणार आहे. याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. सुखापुरी येथे वीस फेब्रुवारी रोजी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचा गौरव होणार आहे. यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचाही या कार्यक्रमात सन्मान होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन आदित्यनाथ अर्बन संचालकांनी केले आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.